नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा भूगोल या विषयाचा पेपर कसा लिहावा, आपली उत्तरपत्रिका ही आदर्श उत्तरपत्रिका कशी असावी याबद्दल माहिती घेणार आहोत. तर बोर्डाकडून आपल्याला जी प्रश्नपत्रिका दिली जाते त्या प्रश्नपत्रिकेवर विद्यार्थ्यांसाठी काही सूचना असतात. त्या सूचना आधी आपण वाचूया. 1. सर्व प्रश्न कृती सोडविणे आवश्यक आहे. 2. उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवितात. 3. प्रश्न क्रमांक 4 अ साठी पुरविण्यात आलेल्या ब्राझीलच्या नकाशा आराखड्याचा वापर करून तो मुख्य उत्तरपत्रिकेत जोडावा. प्रश्न क्रमांक 4 अ साठी एकतरी भारत किंवा ब्राझील या दोनपैकी एकाचा नकाशा आराखडा दिलेला असतो. त्या संबंधित विचारलेली जी माहिती असेल ती माहिती आपल्याला नकाशा आराखड्यामध्ये दाखवावी लागते आणि ती आपल्या मुख्य उत्तरपत्रिकेत जोडावीची असते. प्रश्न क्रमांक 6 अ साठी पुरवण्यात आलेल्या आलेख कागदाचा वापर करून ती पुरवणी मुख्य उत्तरपत्रिकेत जोडावी. 5. प्रश्नाची उत्तरे लिहिताना नकाशा काढण्यासाठी स्टेन्सिलचा आवश्यक तेथे वापर आपण करू शकतो. 6. प्रश्नांची उत्तरे लिहिताना आवश्यक तेथे आकृत्या, आलेख काढावेत. 7. प्रश्नांची उत्तरे निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेनने लिहावीत. पेन्सिलने लिहिलेली उत्तरे ग्राह्य धरण्यात येणार नाहीत. 8. आकृत्या, आलेख व नकाशा इत्यादी कार्य करण्यासाठी शिसपेन्सिल किंवा रंगीत पेन्सिलसुद्धा आपण वापरू. प्रश्न पहिला, अचूक पर्याय निवडून विधाने पूर्ण लिहा हा प्रश्न असतो. तर यावेळेला आपण फक्त पर्याय क्रमांक किंवा उत्तर न लिहिता ते उत्तर योग्य ठिकाणी लिहून ते विधान पुन्हा पूर्ण लिहिणं गरजेचं असतं. तर प्रश्न क्रमांक 1 तुम्ही या पद्धतीनं लिहू शकता. प्रश्न क्रमांक 2साठी तुम्हाला वेगळा घटक ओळखा किंवा एका वाक्यात उत्तरे किंवा जोड्या जुळवा किंवा चूक की बरोबर या 4 प्रश्न प्रकारांपैकी एक प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. गेल्या वर्षी म्हणजे 2024च्या प्रश्नपत्रिकेत वेगळा घटक ओळखा हा प्रश्न आलेला होता. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही या पद्धतीनं लिहू शकता. उत्तराच्या खाली अंडरलाईन करायची आहे. प्रश्न क्रमांक 3मध्ये थोडक्यात टिपा लिहा किंवा फरक स्पष्ट करा या दोन प्रश्न प्रकारांपैकी एका प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. 2024च्या पेपरमध्ये टिपा लिहिण्यासाठी हा प्रश्न आलेला होता. तर टिपा लिहा हा प्रश्न जर आपल्यासाठी आला तर त्याची मांडणी आपण या पद्धतीने करायची आहे. आपल्या उत्तराची मांडणी ही अशी असावी.
प्रश्न क्रमांक 4, यामध्ये दोन प्रश्न असतात, दोन उपप्रश्न असतात, अ आणि आ. अ मध्ये नकाशा आराखडा दिलेला असतो आणि त्यामध्ये विचारलेली जी माहिती आहे ती माहिती भरून सूचीही तयार करायची असते. तर प्रश्न क्रमांक 4 अ साठी आपण दिलेल्या या नकाशा आराखड्यामध्ये विचारलेले जे काही घटक आहेत ते घटक रंगीत पेन्सिलच्या साहाय्याने दाखवू शकतो. अशी ही सूची आपल्याला तयार करावी लागते आणि त्या सूचीनुसार जे काही क्रमांक आहेत ते क्रमांक आपल्याला इथे द्यावे लागतात. प्रश्न क्रमांक 4 आ या उपप्रश्नासाठी आपल्याला भारत किंवा ब्राझील या दोन्हीपैकी एखादा नकाशा दिलेला असतो आणि या नकाशावर आधारित आपल्याला खाली 5 प्रश्न विचारलेले असतात. या 5 प्रश्नांपैकी बरोबर 4 प्रश्नांची उत्तरे, कोणतेही 4 प्रश्नांची उत्तरे आपण लिहायची असतात. पण माझी विद्यार्थ्यांना विनंती आहे की या पाचही प्रश्नांची उत्तरे आपण लिहावीत. नकाशाशी संदर्भात जे प्रश्न आपल्याला विचारलेले असतात त्याची उत्तरे आपण या पद्धतीने लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक 5 साठी भौगोलिक कारणे लिहा हा प्रश्न असतो. 4 प्रश्न विचारलेले असतात, त्यापैकी कोणतेही 2 प्रश्न आपल्याला लिहायचे असतात. तर विद्यार्थ्यांनी आपल्या उत्तराची मांडणी या पद्धतीने करावी. प्रत्येक प्रश्न हा नवीन पेजवर घ्यावा, जेणेकरून आपलं उत्तर हे खूप आकर्षक दिसेल. प्रश्न क्रमांक 6मध्ये 2 उपप्रश्न असतात. या 2 उपप्रश्नांपैकी कोणतंही एक उपप्रश्न आपल्याला सोडवायचं असतं. तर इथं प्रश्न अ हा काय असतो, तर खाली दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे आपल्याला आलेख काढायचा असतो आणि त्याच्याशी संबंधित जे प्रश्न इथे आपल्याला विचारलेले असतात त्याची उत्तरे द्यायची असतात, किंवा आ दिलेल्या आलेखाचं वाचन करून त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची असतात. त्यासाठी आलेख हे खूप बारकाईनं आपल्याला अभ्यासावं लागतं आणि त्याच्यावर आधारित जे काही प्रश्न विचारलेले असतात ते आपल्याला लिहायचे असतात. प्रश्न क्रमांक 7 हा खालील प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा याचा असतो. आपल्याला 3 प्रश्न दिलेले असतात आणि त्यापैकी कोणतेही 2 लिहायचे असतात, 8 गुण असतात. तर या 3पैकी विद्यार्थ्यांनी अशा 2 प्रश्नांची निवड करावी की ज्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सविस्तर लिहिता यावं आणि त्या उत्तरांमध्ये आपल्याला स्टेन्सिल, आकृत्या यांचा वापर करता येईल, जेणेकरून आपले जे उत्तर आहे ते अधिक आकर्षक दिसेल आणि आपल्याला येथे पैकीच्या पैकी म्हणजे प्रत्येक प्रश्नाचे 4 4 असे 8 पैकी 8 गुण आपल्याला मिळतील. तर या प्रश्नाचं उत्तर आपण कसं लिहायचं ते बघूया. प्रश्न क्रमांक 7 मधील जे हे उत्तर आहे ते आपण असं या पद्धतीनं लिहायचं आहे. ब्राझीलच्या किनारी प्रदेशाची माहिती शी संदर्भात हा प्रश्न आहे. तर या प्रश्नामध्ये आपल्याला स्टेन्सिलचा वापर करता येतो. आपल्या उत्तराची मांडणी ही या पद्धतीने असावी. आपण उत्तरामध्ये जे घटक किंवा जी माहिती दिलेली आहे ती माहिती या स्टेन्सिलमध्ये आपल्याला दाखवायची आहे. या पद्धतीने आपल्या उत्तराची मांडणी असावी. आपल्या उत्तरामध्ये जी माहिती आपण लिहिलेली आहे त्या माहितीचा आपण या स्टेन्सिलमध्ये उल्लेख करायचा आहे किंवा ते दाखवायचे आहे. भारतातील लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक हा प्रश्न तिसरा. तर स्टेन्सिलचा वापर हा शक्यतो विद्यार्थ्यांनी करावाच, केलाच पाहिजे. आपल्याला जर 4 पैकी 4 गुण इथे मिळवायचे असतील तर स्टेन्सिलचा वापर हा केलाच पाहिजे. तर अशा पद्धतीने आज आपण भूगोलची आपली उत्तरपत्रिका कशी असावी याबद्दल माहिती घेतली. Thank you.